मंदिराचं भूमिपूजन झालं होतं तर आज दोन हजार चोवीस चालू आहे मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे आणि थोडंफार काम कलरचं राहिलेलं आहे ते येत्या पंधरा वीस दिवसात होऊन जाईल येत्या काही दिवसात मार्च महिन्यात आम्ही मंदिराचं लोकार्पण सोहळा करण्याचं ठरवलेलं आहे आजच आमची शिवकांती प्रतिष्ठानच्या विश्वस्थांची त्याचबरोबर आमचे गुरुवर कैलासवामींचे त्याचबरोबर आमचे रायगडावरचे प्रकाश स्वामी आले होते यांच्यामार्फत चर्चा केल्यानंतर सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सॉरी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा आपण करणार आहोत या ठिकाणच्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय असणार ही जी मूर्ती आपण बनव बनवून घेतलेली आहे प्रभू श्रीरामांची जी मूर्ती ज्या शिल्पकार शिल्पकार जे आहेत अरुण युगीराज त्यांच्या हातूनच आपण ही मूर्ती घडवत आहोत आणि मूर्ती पूर्णपणे तयार झालेली आहे येत्या मै जानेवारी महिन्यात आम्ही मूर्तीसुद्धा घेऊन येणार आहोत या ठिकाणी उभं राहणारं महाराष्ट्रातील सर्वात मोठं छत्रपती शिवाजीराजांचं भव्य दिव्य हे जे मंदिर आहे ते मंदिर साक्षात एक शक्तीपीठ म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या स्वाधीन करणार आहोत या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजीराजांची मूर्ती असेलच त्याचबरोबर छत्रपती शिवाजीराजांनी निर्माण केलेली स्वराज्याची जी संकल्पना आहे ती संकल्पना प्रत्यक्षात राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी मंदिराच्या सोबतच गुरुकुल पद्धतीची शिक्षण व्यवस्था या समाजाला कशी प्राप्त होईल याही दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल त्यामुळे या ठिकाणी एक गुरुकुल असेल शिवाजीराजांच्या काळातील शस्त्रास्त्र जे प्रदर्शन होतं शस्त्रास्त्र जे प्रशिक्षण होतं तेही या ठिकाणी आम्ही देण्यासाठी एक शस्त्रास्त्र प्रशिक्षणाचं केंद्र उभार उभं करणार आहोत तसेच छत्रपती शिवाजी महाराज व आपल्या महाराष्ट्रातील संत साहित्याचा अभ्यास व्हावा या दृष्टिकोनातून इतिहास संशोधन केंद्राची उभारणी या मंदिर परिसरामध्ये आम्ही गुरुजी का। काय इथं धार्मिक विधी होणार आहे त्या प्रतिष्ठापने संदर्भातले शिवकल्याण प्रथम हे छत्रपती शिवाजी महाराजाचं मंदिर जे आहे त्या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेस या ठिकाणी सुरुवातीला प्रारंभिक जो आहे प्रारंभिक म्हणजे वास्तुशांत प्रयोग आणि हा वास्तुशांत प्रयोग गोस गोस गो स गो स या ठिकाणी गोमाता आणि वासरू यांचं प्रवेश करून त्या ठिकाणी प्रथम तो प्रवेश करून घेणार आहोत त्यानंतर मग वास्तुशांत सोहळा विधिविधान पूजन हे सर्व संपूर्णपणे होणार आहे आणि जवळजवळ आपण एकशे दाम्पत्य घेऊन एकशेठ हवनकुंड तयार करून एकशेआठ हवनकुंडानुसार आपण या ठिकाणी वास्तुशांत सोहळा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हे आपण परिपूर्ण करणार आहोत याच्यामध्ये लोकार्पण सोहळा जो आहे हा लोकार्पण सोहळा बरोबर प्रहा प्रभाते म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती तो केला जाणार आहे या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना करण्याकरता अनेक संत महंत यांची या ठिकाणी उपस्थित राहणार आहे शिवक्या